मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बनविलेला निकृष्ट दर्जाचा रस्ता, संबंधित कंत्राटदारावर कारवाईची मागणी. भ्रष्टाचार हा आता जणू काही आपल्या जीवनातला एक अविभाज्य अंग झाला आहे. भ्रष्टाचार केल्याशिवाय कोणतेही काम पूर्ण होत नाही आणि हा भ्रष्टाचार थांबविण्यासाठी कोणतेही प्रयत्न होताना सुद्धा दिसत नाही. सर्वत्र फक्त भ्रष्टाचारच सुरू आहे. अशाच भ्रष्टाचार मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या रस्त्यात झाला आहे. प्राप्त माहितीनुसार मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या योजनेतून शेंबाळ पिंपरी विभागातील जागापूर या गावी बनलेला डांबरी रस्ता हा अवघ्या काही दिवसातच उखडला आहे. सदर रस्ता हा नुकताच नवीन बनविण्यात आला असताना सुद्धा रस्ता काही महिने सुद्धा टिकला नाही. सदर डांबरी रस्ता हा इतका निकृष्ट दर्जाचा आहे की नागरिकांनी स्वतःच्या हाताने नवीन डांबरी रस्ता काढण्यास सुरुवात केली आणि मजेशीर बाब म्हणजे तो रस्ता सुद्धा अगदी सहजपणे हाताने निघत आहे. यावरून सदर रस्ता हा किती निकृष्ट दर्जाचा बनविला गेला आहे हे स्पष्ट दिसून येते. परंतु संबंधित अधिकाऱ्यांना मात्र हा निकृष्ट रस्ता का दिसत नाही हा मोठा प्रश्न आहे. सदर रस्त्याचे काम हे मे बी के कन्स्ट्रक्शन कंपनी पुसद यांच्यामार्फत तेरा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयामध्ये दोन पूर्णांक सत्तर किलोमीटरचा रस्ता बनविण्यात आला आहे. सदर रस्ता हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा असल्याने संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी बी के कन्स्ट्रक्शन कंपनी पुसद यांच्याविरुद्ध कडक कारवाई करून बी के कन्स्ट्रक्शन कंपनी पुसदचे नाव काळ्या यादीत टाकण्याची मागणी करण्यात आली आहे.
आमच्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं आमचा जे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये जे रोड झालेला आहे ते रोड अवघ्या चार ते पाच दिवसात सर्व या काठात त्या काठाला फुटत चाललेला आहे. त्यासाठी मेहरबान जेवढे कोणी इंजिनियर असतील, जबाबदार व्यक्ती असतील, त्यांनी लवकरात लवकर कोणताही इथं वाद होणार नाही आणि या रोडच्या संदर्भात आम्ही कुठे पुसदला किंवा कोण्या ऑफिसवर आम्हाला न येऊ द्यायची पाळी आणू नये त्यांनी येऊ देण्याची. त्यामुळे मंत्री साहेब असो, मी मंत्री साहेबाला सुद्धा बऱ्याच वेळ फोटो टाकले, मेसेज पाठवले, त्यांनी सुद्धा उत्तर दिलं नाही. कुरेशी साहेब येऊन गेले, आम्ही इंजिनियर आहो की तुम्ही इंजिनियर आहो. आता ज्याचा क कसं राहते, ज्याचा विषय त्याला माहीत राहते, रोड कुठं खराब आहे आम्हाला माहीत राहते, येणाऱ्या अमरावतीहून येणाऱ्या इंजिनियरला माहीत नसते आणि पुण्याहून येणाऱ्या. तरी मेहरबान सर्व हा व्हिडिओ कलेक्टर साहेबापर्यंत, खासदार साहेबापर्यंत, आमदार साहेबापर्यंत सर्वांसमोर आम्ही पाठवणार आहोत. त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी या रोडवर ता तात्काळ लक्ष घालून आमचा रोड पहिलेच आम्ही नदीकाठच्या गावाला तीन ओढे असल्यामुळे अशा पद्धतीचा रोड झालेला आहे की कमीत कमी चार वर्ष तरी टिकाय पाहिजे, त्याची पाच वर्षे गॅरंटी आहे, पण इथं चौथ्या दिवशीच आमचा रोड फुटला. त्यामुळे कोणता अधिकारी आणि कर्मचारी यायला इथं तयार नाही. त्यामुळे सर्व गावकरी आम्ही इथं जमलेले आहेत आणि खड्डे बुजण्यासाठी तात्पुरते आपलं माती खडक आणि हे या प्रकारची हे गिट्टी आणलेली आहे. गिट्टी पाहू शकता तुम्ही, या अलीकडे या. हे गिट्टी दहा जाग्याहून भरून आणलेली गिट्टी आहे, एका कोण्या क्रेशरची गिट्टी नाही आहे, हे पाहू शकता. आणि ही गिट्टी हे डांबरासाठी गिट्टी चालत नाही. आणि तरी मेहरबान साहेबांनी लवकरात लवकर येऊन या कामाची चौकशी करण्यात यावी. आणखीन पुढे आता हे रोडचं काम पाहू शकता आपण. रोड अवघ्या इथं पूर्ण ऊसाचा एरिया आहे. ऊस तर काम ऊसाचं सुरू होण्याच्या अगोदरच हा रोड आमचा पूर्ण उखळलेला आहे.
ही पोझिशन आहे रोडची. हे डांबरीकरण. नाही नाही, याला जरा ते रस्ता जे माणसं
बोला दुसरं कोणी बोला,
हप्ता ना काढा ना.
साहेब येत नाही होते, खोटं बोलते.
येते येते, येऊ द्या ना.
हा
राहू द्या, उकरू नका, नंतर आल्यावर आल्यावर.
नाही, आता काय करायचं मामा, ते आता तिथलं उकरायचं तिथं ते.